हिंदू धर्मात नवरात्री अर्थात घटस्थापनेपासून तीन ऑक्टोबर देवीची पूजा केली जाते. नऊ दिवस नऊ रंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. तीन ऑक्टोबर गुरुवार पिवळा रंग आहे. पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे. चार ऑक्टोबर शुक्रवार हिरवा रंग आहे. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. पाच ऑक्टोबर शनिवार राखाडी. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक असून व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. सहा ऑक्टोबर रविवार नारंगी. केसरी रंगाचे कपडे परिधान करून पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. सकारात्मक ऊर्जेने भरलेला हा रंग व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. सात ऑक्टोबर सोमवार पांढरा. शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. आठ ऑक्टोबर मंगळवार लाल. मंगळवारी नवरात्र उत्सवासाठी लाल रंग वापरा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे. भक्तामध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. नऊ ऑक्टोबर बुधवार निळा. बुधवारी नवरात्रोत्सवादरम्यान गडद निळा रंग वापरल्याने अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. दहा ऑक्टोबर गुरुवार गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. कन्यापूजन देखील केले जाते. अकरा ऑक्टोबर गुरुवार जांभळा भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. बारा ऑक्टोबर शनिवार मोरपंखी. विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाच्या मिश्रणामुळे समृद्धी आणि नाविन्यतेचा लाभ मिळतो. आता यामध्ये एक आहे की ठेवणीतल्या साड्या पण त्या निमित्तानं काढल्या जातात. त्या निमित्तानं त्या साड्या नेसल्या जातात. कधीतरी वर्षातनं एकदा तरी त्या साड्यांना धुतलं जातं, पाणी मिळतं, बाहेरची हवा मिळते आणि बायकांनाही नवीन साड्या त्या निमित्तानं नेसायला मिळतात. हाही त्या पाठीमागचा उद्देश आहे.